आगामी पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक या पार्श्वभूमीवर चांदवड शहरातून पोलिसांचा रूट मार्च. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून या पार्श्वभूमीवर चांदवड सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये कुठल्याही ठिकाणी अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंधू मालेगाव व मनमाड पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या आदेशाने चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड शहरातून पोलीस रूट मार्च काढण्यात आला. यावेळी API More, police PSI Nare, PSI Pathade, त्याचप्रमाणे चांदवड पोलीस कर्मचारी व RCP कर्मचारी तसेच होमगार्ड यांनी सर्वांनी मिळून हा रूट मार्च चांदूर शहरातून काढण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.